अरे औरंगजेबची अवलाद तर तू आहे. तुझं तोंड बघ आरशामध्ये, औरंगजेबची दहावी अवलाद वाटतो. naresh mhaske अवकातेमध्ये राहून टीका कर.
तर झालं नेमकं असं, स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या ठाणे की रिक्षा या गाण्यामुळे शिवसेना शिंदे गट चांगलाच आक्रमक झाला. त्यातच उद्धव ठाकरे यांनी कुणाल कामरा याला खुलं समर्थन दिलं होतं. यावरून उद्धव ठाकरे हे आधुनिक जगातले औरंगजेब आहेत अशी गंभीर टीका शिंदे गटाचे खासदार naresh mhaske यांनी केली होती.
या आधुनिक जगातले औरंगजेब आहेत. ज्या पद्धतीने औरंगजेबाने आपल्या वडिलांना आणि आपल्या भावांना त्रास दिला, त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी शेवटच्या दिवसात बाळासाहेबांना त्रास दिला, हे नेहमी राज ठाकरे यांनी व्यक्त केलेलं आहे.
आता यावरून शिवसेना ठाकरे गटाकडून naresh mhaske यांचा समाचार घेण्यात आलाय.
शिंदे गटाचा एक चमचोट खासदार naresh mhaske यांना आज एक अकलेचे तारे तोडलेले आहेत. हा एक एडपड खासदार, याला खासदार कसं निवडून दिला लोकांनी हेच कळत नाही. हा ईव्हीएमच्या जीवावर निवडून आलेला आहे. हा जनतेने तर याला मतदानच केलं नसेल, हा चुकून ईव्हीएमच्या जीवावर आलेला एक बिंडोक माणूस आहे. त्यानं आज आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबाला आधुनिक औरंगजेबची उपमा दिलेली आहे. अरे चमचोट naresh mhaske, तुझी लायकी आहे का रे उद्धव साहेबावर बोलायची? तुझ्या पक्षाला ए सनशीला, तुझ्या पक्षाची चांगली वाट लावली त्या कुणाल कामराने. एक काय कॉमेडी केली तुमच्यावर, तुमच्या पक्षावर, की अख्खी तुमचा पक्ष त्या कुणाल कामराच्या पाठीमागे लागला. जिथं शो केला त्याची तोडफोड तुम्ही केलात. तिथं कुणाल कामरा नव्हताही, तो राहतोय तमिळनाडूला. अरे naresh mhaske, अगोदर त्या तमिळनाडूमध्ये जा आणि त्या कुणाल कामरा, तुझ्या हिंमत असेल ना तर त्या कुणाल कामराला पकडून आण. तू जर खरा शिवसैनिक म्हणतो ना स्वतःला, तर तू त्या तमिळनाडूमध्ये जा आणि त्या कुणाल कामराला पकडून आण. तुझी लायकी नाही रे उद्धव साहेबावर बोलायची. औरंगजेब कुणाला म्हणतो? अरे औरंगजेब तर तू आहे. तुझी दाढी बघ अगोदर औरंगजेबासारखी दिसते. तुझं तोंड बघ आरशामध्ये, औरंगजेबची अवलाद. कुणाला औरंगजेब म्हणतो? तुम्हाला एक कुणाल कामरा भारी पडला आणि म्हणे गद्दार म्हणल्यामुळे आम्ही त्याला सोडणार नाही. अरे तुम्ही गद्दारच आहे. अख्खा महाराष्ट्र बच्चा बच्चा म्हणतो, महाराष्ट्रातला बच्चा बच्चा.
या लोकांनी, 40 लोकांनी गद्दारी केली, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, 50-50 करोड रुपये घेतले. हा अख्खा महाराष्ट्र म्हणतोय, कुणा कुणाची तोंड बंद करणार तुम्ही? का तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे? तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे का? कोणी तुम्हाला काय बोललं तर तुम्ही जेलमध्ये घालणार का? हा बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे आणि गद्दाराला गद्दार म्हणा. होय, तुम्ही गद्दार, गद्दारच आहात. उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून बीजेपी बरोबर गेलेले गद्दार लोक आहेत तुम्ही. अरे स्वतःच्या बापाला बाप माना अगोदर. उद्धव साहेबाचा बाप चोरून उद्धव साहेबावर टीका करता तुम्ही, तुमची लायकी आहे का रे? ज्या बापाने तुम्हाला जन्म दिला ना त्या बापावर बोलण्याचा अधिकार नाही naresh mhaske तुम्हाला.